गणपती बाप्पा मोरया. माघी गणेश उत्सव का साजरा केला जातो? भाग दोन. सोनियाचा तो दिवस उजाडला. देवी आदितीच्या उदरातून असुरांचा कर्दनकाळ जन्माला आला. करोडो सूर्यांना लाजवेल असे त्याचे तेज होते. दशभुजा, कानात कुंडल, डोक्यावर मुकुट आणि कपाळावर कस्तुरी टिळा, वक्षस्थलावर चिंतामणी, गळ्यात रत्नाच्या माळा, बरोबर सिद्धी बुद्धी, अंधकार नष्ट करणारी दिव्य देहकांती, धवलदात, शरीरावर दिव्य वस्त्रालंकार, काय त्याचे ते रूप वर्णावे. त्याचे हे अलौकिक रूप पाहून माता अदिती त्यांच्याकडे पाहतच राहिली. त्याच वेळी तो छोटासा शिशु बोलला, माते, तुझी तपश्चर्या सफल झाली. दुष्टांचा नायनाट करण्यासाठी तुझ्या पोटी मी जन्माला आलो आहे. तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. माता अदिती अत्यंत भावूक होऊन म्हणाली, आज माझे जीवन सफल झाले. साक्षात गजाननाने माझ्या उदरातून जन्म घेतला. मी धन्य झाले. पण प्रभू, माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही तुमचे दिव्य रूप लपवा आणि सामान्य बाळाच्या रूपात प्रकट व्हा आणि मला तुमच्या बालक्रीडांचा आनंद घेऊ द्या. लगेच गजानन धष्टपुष्ट, सुंदर आणि तेजस्वी शिशूच्या रूपात प्रकट होऊन माता अदितीच्या शेजारी रडू लागले. दाही दिशांना खबर पसरली, दुष्टांचा कर्दनकाळ जन्माला आला. म्हणून त्या बाळाला पाहण्यासाठी लांबून लांबून लोक येऊ लागले. महर्षी कश्यप यांच्या तर आनंदाला पारावार राहिला नाही. त्यांनी शास्त्रानुसार विधीपूर्वक आपल्या पुत्राचे जातकर्म केले, भरपूर दान दक्षिणा दिली आणि आपल्या पुत्राचे नाव महोत्कट ठेवले. आपला कर्दनकाळ जन्माला आला हे ऐकून असुरांना कापरेच भरले. त्यांनी लगेच एक मीटिंग बोलावली. कश्यपांच्या घरी आपला कर्दनकाळ जन्माला आला आहे, त्याचं काय करायचं? वाद झाले, प्रतिवाद झाले आणि सर्वानुमते ठरले त्याला मोठा होण्यापूर्वीच संपवून टाकायचं. मग त्यांनी एका क्रूर राक्षसी विरजावर ही जबाबदारी सोपवली, जा आणि त्या बाळाला मारून टाक. राक्षसी विरजा सुद्धा मोठ्या घमेंडीत निघाली. एवढंसं ते बाळ, मी त्याला चुटकीसरशी मारून टाकील, हा हा हा. आणि ऋषी कश्यप यांच्या आश्रमात जाऊन पोहोचली. पण तिला काय माहिती, ती साक्षात तिच्या मृत्यूला भेटायला चालली आहे. तिथे येताच तिने एका साध्वी स्त्रीचे रूप धारण केले. कश्यपांकडे बालदर्शनाची याचना करू लागली. कश्यप सुद्धा म्हणाले, बाळ आत आहे, जा त्याला पाहून ये. आपल्याला एक राक्षसी भेटायला येत आहे हे लगेच बाळाने ओळखले. ती बाळाला उचलून मारणार याच्या अगोदरच बाळच तिच्या अंगावर झपटले आणि एका मिनिटात तिचा खेळ खल्लास केला.
राक्षसी विरजा मारली गेली, राक्षसी विरजा मारली गेली. ही बातमी कळताच असुरांना धडकीच भरली. काय करावे, कोणाला पाठवावे याचा विचार करता करता बरेच दिवस गेले. पण काही झाले तरी याला संपवलेच पाहिजे म्हणून त्यांनी उद्धत आणि धुंदर या दोन राक्षस वीरांना आदेश दिला, जा महोत्कटला संपवून टाका, त्याशिवाय तुमचे तोंड दाखवू नका. ते पण त्याच गुरमीत निघाले आणि ऋषी कश्यप यांच्या आश्रमाजवळ येऊन पोहोचले. पण बालक महोत्कटच्या रक्षणासाठी आश्रमाची सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली होती. सहजासहजी कुणाला आश्रमात प्रवेश मिळत नव्हता. म्हणून त्या दोघांनी सुंदर अशा पोपटाचे रूप धारण केले आणि ते एकमेकांशी बोलू लागले. त्यांचे हे सुंदर बोल ऐकून दूध पित असलेला महोत्कट बोबड्या शब्दात आई आदितीकडे हट्ट करू लागला. आई, मला ते बोलणारे पोपट पाहिजेत. आई आदिती त्याला समजावत म्हणाली, बाळा, ते उंच आकाशात उडणारे पोपट आहेत, त्यांना पकडणे अवघड काम आहे. मी कसे त्यांना पकडू? तू शहाणा बाळ आहेस ना माझा, दूध पी बरं. कसे पकडता येत नाहीत असे म्हणून त्या शहाण्या बाळाने आईच्या मांडीवरून उडी मारली आणि एका झटक्यात दोन्ही पोपट पकडून आणले. ते पोपट हातातून निसटू नयेत म्हणून त्याने घट्ट दाबून धरले. राक्षसच होते ते. तडफडू लागले, फडफडू लागले, महोत्कटला चोचा मारून घायाळ करू लागले. मग मुनिकुमाराने त्या दोन्ही पोपटांना मारून टाकले. ते मरताच त्यांचे मूळ राक्षसी रूप प्रकट झाले. हे पाहताच आई आदिती घाबरली. तिने आपल्या पोराला लगेच उचलून घेतले. महर्षी कश्यप तर ओरडलेच, तुला माहीत आहे ना आपल्या मुलाच्या जीवाला धोका आहे, मग असे एकटे कसे सोडलेस तू त्याला? माता आदिती घाबरलेल्या स्वरात म्हणाली, मी एकटे सोडले नव्हते. महोत्कट हा पोपट पाहून त्यांच्या मागे पळाला होता. येथून पुढे मी जास्त काळजी घेईन. हळूहळू असेच दिवस निघून गेले. महोत्कटच्या बालक्रीडांनी ऋषी कश्यप यांचे आश्रम आनंदाने भरून गेले. पाहता पाहता महोत्कट हा चार वर्षाचा झाला. आणि एके दिवशी सोमवती अमावस्येनिमित्त हट्ट करून सरोवरात स्नान करण्यासाठी आपली आई आदिती बरोबर गेला. आई आदितीने त्याला सरोवराच्या काठावर बसून त्याला तंबी दिली. बाळा, तू येथेच बस, पाण्यात उतरू नकोस, येथे भयंकर प्राणी राहतात, मी लगेच स्नान करून येते. एक एक पायरी उतरून आई सरोवरात जाऊ लागली. हे पाहून ते पण आपल्या आईकडे निघाले, पण पहिल्याच पायरीवर घसरून पडले आणि तेथेच पाण्यात खेळू लागले. हे बघून एक मगर तिथे आली आणि महोत्कटला पकडून पाण्यात ओढू लागली. हे बघून आई आदिती तिथे धावली. कोणीतरी माझ्या बाळाला वाचवा, कोणीतरी माझ्या बाळाला वाचवा. तेथे जवळ स्नान करत असलेले मुनिकुमार महोत्कटच्या मदतीला धावून आले, पण ते मगरीच्या जबड्यातून महोत्कटला सोडवू शकले नाहीत. त्यांनी प्रयत्न सोडले, पण आईने प्रयत्न सोडले नाहीत. शेवटी आईच ना ती. इकडे आई महोत्कटला ओढत होती तर दुसरीकडे मगर.
पण मगरीपुढे आईची ताकद कमी पडली. मगर ही दोघांनाही पाण्यात ओढू लागली. आपली आई ही पाण्यात ओढली जात आहे हे पाहून महोत्कटला राग आला. त्याने एका झटक्यात स्वतःला मगरीच्या जबड्यातून सोडविले आणि तिच्या उडी मारून तिला उचलून जमिनीवर फेकले. क्षणार्धात त्या मगरीचे असंख्य तुकडे झाले. तेव्हा त्या मगरीच्या तुकड्यातून एक दिव्य पुरुष प्रकट झाला आणि महोत्कटला नमस्कार करून म्हणाला, प्रभू, मी गंधर्वाचा अधिपती चित्रगंधर्व आहे. माझ्या लग्नात अनेक ऋषीमुनी गंधर्व यांना आमंत्रित करण्यात आले होते. त्यात महर्षी भृगुही होते. मी सगळ्यांचा आदर सत्कार केला, पण चुकून महर्षी भृगू यांचा आदर सत्कार करण्यास विसरलो. तेव्हा त्यांना खूप राग आला आणि त्यांनी मला मगर बनण्याचा शाप दिला. खूप विनवणी केल्यानंतर त्यांनी मला उत्शाप दिला की जेव्हा महर्षी कश्यप यांच्या घरी पुत्ररूपात गजानन जन्म घेतील तेव्हा त्यांच्या पदस्पर्शाने तुझा उद्धार होऊन तुला तुझे मूळ स्वरूप प्राप्त होईल. एवढे म्हणून त्याने महोत्कटची स्तुती करायला सुरुवात केली. मग तो आपल्या लोकी परत गेला. हा सर्व प्रकार पाहून देवी अदितीने डोक्याला हात लावून घेतला आणि मनातल्या मनात म्हणाली, असुर तर असुर, आता हे देवही माझ्या पोराला सोडायला तयार नाहीत. आणि महोत्कटला उचलून घेतले आणि आश्रमात परतली. असेच दिवस जात होते आणि महोत्कटच्या खोड्या वाढल्या होत्या. एके दिवशी आश्रमात संगीतात निष्णात असणारे हा हा हु हु आणि तुमरू नावाचे गंधर्व आले. ते कीर्तन करत कैलास यात्रेसाठी निघाले होते. वाटेत विश्रामासाठी महर्षी कश्यप यांच्या आश्रमात थांबले. महर्षींनी मोठ्या आपुलकीने त्यांचे स्वागत केले आणि भोजन करा असे निवेदन केले. ते म्हणाले, आम्ही फ्रेश होतो आणि देवाची पूजा करतो, मगच आपण सर्वजण भोजन करू. ते सर्व फ्रेश झाले आणि भगवती उमा, शिव, विष्णू, विनायक देव आणि भास्कर यांची पूजा करून जरा वेळ ध्यानमग्न झाले. तेव्हा तिथे कुठून तरी खेळत खेळत महोत्कट आला. देवांच्या त्या मूर्त्यांना तो खेळणी समजला आणि त्याने त्या मूर्त्या उचलल्या आणि कुठेतरी टाकून दिल्या आणि तिथून गुपचूप पसार झाला. ध्यानातून डोळे उघडल्यानंतर समोर देवांच्या मूर्ती न दिसल्याने गंधर्व यांना धक्काच बसला. ते अस्वस्थ झाले, उदास झाले. अख्खा आश्रम त्यांनी आणि महर्षी कश्यप यांनी पिंजून काढला, पण मूर्त्या कुठेच सापडल्या नाहीत. मग कश्यप यांच्या डोक्यात विचार आला, महोत्कटने खेळणी समजून तर त्या मूर्त्या उचलल्या नाहीत ना, आणि खेळून झाल्यावर कुठे फेकून तर दिल्या नाहीत ना. बापाने आपल्या पोराला बोलावून घेतले आणि प्रेमाने विचारले, बाळा, तू यांच्या मूर्त्या घेतल्यास का? महोत्कट नाही म्हणाला. परत मोठ्याने विचारलं, बाळा, तू यांच्या मूर्त्या घेतल्यास का? परत महोत्कट नाही म्हणाला.
बाप हा खूप चिडला होता, कारण आश्रमात आतापर्यंत कधीच चोरी झाली नव्हती आणि महोत्कटनेच खेळणी समजून त्या मूर्त्या उचलल्या असाव्यात असा त्यांना डाऊट होता. त्यांनी हातात काठी घेतली आणि मोठ्याने ओरडले, खरं खरं सांग, त्या मूर्त्या तूच घेतल्या ना आणि खेळून झाल्यावर फेकून दिल्या ना? खरं नाही सांगितलं तर काठीने बरडून काढीन. महोत्कट हा घाबरला. त्याने नकारार्थी मान हलवून एका जागेवर उभा राहिला. आपल्या पतीचा मोठा आवाज ऐकून अदिती बाहेर आल्या आणि काय झालं असं त्यांनी विचारलं. कश्यपांनी घडलेला सर्व प्रकार सांगितला. आपल्या मुलाची बाजू घेऊन अदिती म्हणाल्या, नसतील घेतल्या त्याने. त्यावर चिडून कश्यप म्हणाले, देवी, आतापर्यंत आश्रमात कधीच चोरी झाली नाही, मग त्या मूर्त्या आकाशाने खाल्ल्या की जमिनीत गडप झाल्या? आईला जवळ बघून महोत्कटला अवसान आले होते. लगेच तो कश्यपांना म्हणाला, पिताश्री, तुम्हाला जर वाटत असेल तर माझ्या तोंडात पहा. आणि महोत्कटने आपले तोंड उघडले तर काय आश्चर्य, महोत्कटच्या तोंडात अख्खे ब्रह्मांड दिसू लागले. शिवलोक, वैकुंठलोक, सत्यलोक, स्वर्गलोक, पृथ्वी, चौदा भुवन, सर्व लोकपाल, दहा दिशा आणि तिथे अस्तित्वात असलेली सृष्टी दिसू लागली. हे बघून अदितींना भोवळ आली. सर्वजण आश्चर्यचकित झाले. महर्षी कश्यप मनातल्या मनात विचार करू लागले, मी हे कसे विसरलो की माझ्या घरी साक्षात जगदीश्वराने जन्म घेतला आहे आणि मीच त्यांना काठीची भीती दाखवत होतो. हा कसला अक्षम्य अपराध घडला माझ्याकडून. शुद्धीवर येताच अदिती महोत्कटला उचलून आत घेऊन गेल्या. महर्षी कश्यप यांनी मूर्तीच्या चोरीबद्दल गंधर्व यांच्याकडे माफी मागितली आणि मी बालकाला शिक्षा करू शकत नाही, तुम्ही भोजन करून घ्या. त्यावर गंधर्व म्हणाले, महर्षी, तुमचा यात काहीच दोष नाही, पण आमचे आराध्य दैवत भेटल्याशिवाय आम्ही पाणीही ग्रहण करू शकत नाही. त्यांचे दुःख देवाला पाहवले नाही. महोत्कट बाहेर आला आणि गंधर्वासमोर येऊन उभा राहिला आणि कधी तो भगवती उमा, तर कधी शिव, तर कधी विष्णू, तर कधी विनायक, तर कधी भास्कर अशा विविध रूपात दिसू लागला. त्याने आपली सर्व रूपे गंधर्वांना दाखविली. ही रूपे पाहून ते धन्य धन्य झाले. त्यांनी महोत्कटला नमस्कार केला, त्यांची स्तुती केली आणि मग आनंदाने भोजन करून देवी आदिती आणि महर्षी कश्यप यांचे आभार मानत आपल्या पुढच्या प्रवासाला निघाले. तर फ्रेंड्स, आजच्या कथेत बस एवढेच. उर्वरित कथा पुढच्या भागात. धन्यवाद.